नमस्कार मित्रांनो, समाजकार्य क्षेत्रातील संशोधन कार्याला सुरू करण्याअगोदर संशोधन कार्यातील विविध संकल्पना, सिद्धांत, व्याख्या आणि पद्धतींचा अत्यंत सखोलपणे अभ्यास करणे संशोधकाला आवश्यक आहे. संशोधनातील या संज्ञांचा अभ्यास आणि ज्ञान संशोधकास असल्याने त्याच्या संशोधन कार्यात अधिक स्पष्टता येते. परंतु अनेक संशोधक विद्यार्थ्यांना या संकल्पना इतर भाषेतून समजण्यास अडचण निर्माण होत असल्याचे लक्षात घेऊन आपल्यासमोर मराठीत ऑनलाईन पद्धतीने या संकल्पना सादर करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आपण सर्वांनी या विषयाच्या संदर्भात पुढील अपडेट्स प्राप्त करण्यासाठी Research Gyan या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करावे. मित्रांनो, या प्रकरणामध्ये समाजकार्य संशोधनाचा अर्थ, समाजकार्य संशोधनाची व्याख्या, समाजकार्य संशोधनाचे उद्दिष्ट प्रस्तुत करण्यात येत असून या सादरीकरणाच्या माध्यमातून समाजकार्य विद्यार्थ्यांमध्ये समाजकार्य संशोधनाची आवड निर्माण करून समाजकार्य संशोधनाचे स्वरूप स्पष्ट करण्यात आले आहे. मित्रांनो, मनुष्य हा एक जिज्ञासू प्राणी असून आविष्कार आणि संशोधनाच्या माध्यमातून अज्ञात तथ्ये शोधण्यात तो सतत पुढे जात असतो. सर्वप्रथम नैसर्गिक घटना आणि नंतर सामाजिक घटना समजून घेण्यासाठी मानवाने पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. सामाजिक घटना देखील स्वतःमध्ये खूप गुंतागुंतीच्या असतात. एकाच सामाजिक घटनेमागे विविध कारणे असू शकतात आणि ही सर्व कारणे शोधणे सोपे नाही. समाज जीवनातील अनेक गुंतागुंत समजून घेण्यासाठी मानवाने अथक प्रयत्न केलेले आहेत. मानवी वर्तनाचे चालक, मानवी प्रेरणा आणि वृत्तीच्या आधाराचे कोणकोणते नियम आहेत हे जाणून घेण्याचा मानवाने सतत प्रयत्न केलेला आहे. मानवी समाजाचे आणि सामाजिक घटनांचे कार्यकारण जाणून घेण्यासाठी मानवाने बहुतेक संशोधन केलेले आहेत. का आणि कसे यासारख्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यात मानवी समाजाने अनेक पिढ्या घालविलेल्या आहेत. यानंतर मित्रांनो, आपण समाजकार्य संशोधनाचा अर्थ बघूया. समाजकार्य संशोधनाचा अर्थ स्पष्ट करण्यापूर्वी सामाजिक संशोधन, समाजकार्य संशोधन आणि सामाजिक विज्ञान संशोधन यातील फरक स्पष्ट करणे आवश्यक आहे. समाजकार्याच्या साहित्याचा अभ्यास केल्यास असे दिसून येते की एकोणीसशे बावीस मध्ये श्रीमती मेरी रिचमंडने तिच्या सोशल वर्क इयरबुकमध्ये सामाजिक संशोधन हा शब्द वापरला.
त्यानंतर जवळपास दहा वर्षांनी एकोणीसशे तेहतीसमध्ये प्रकाशित झालेल्या सोशल वर्क इयरबुकमध्ये सामाजिक कृती संशोधन ही शब्दावली वापरल्या गेली. बराच काळ समाजकार्य संशोधन आणि सामाजिक संशोधन कार्य या दोन्ही संकल्पना वेगवेगळ्या प्रकारे वापरल्या जात राहिल्या. पण आता समाजकार्य संशोधन ही अधिक व्यापक संकल्पना म्हणून स्वीकारल्या गेली आहे. इवान क्लेग यांच्या म्हणण्यानुसार समाजकार्य आणि सामाजिक शास्त्रातील संशोधन अनेकदा परस्पर बदलण्याजोगे वापरले गेले असून दोन्ही शब्द इतके सैलपणे वापरले गेले आहेत की त्यांच्यातील विशेष फरक जाणवत नाही. जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये युनायटेड स्टेट्समध्ये आयोजित workshop on research in social work यामध्ये असे सांगण्यात आले की समाजकार्य आणि सामाजिक संशोधन हे दोन्ही विषय मूलभूत सामाजिक विज्ञानांमधील चळवळीकडे निर्देशित करतात, तर समाजकार्यातील संशोधन हे व्यावसायिक, कामगार आणि समाजात समाजकार्य करताना येणाऱ्या समस्यांशी संबंधित आहे. कार्यशाळेच्या अहवालात सामाजिक संशोधन आणि सामाजिक विज्ञान संशोधन या संकल्पना समानार्थी मानल्या गेल्या आहेत, जे योग्य नसून पुढील प्रमाणे अधिक स्पष्ट केले जाऊ शकते. संशोधन यामध्ये अर्थपूर्ण प्रश्न आणि समस्यांची उत्तरे किंवा निराकरणे शोधण्यासाठी वैज्ञानिक पद्धती आणि प्रक्रियांचा समावेश असतो. सामाजिक संशोधनाचा अर्थ ज्ञान वाढवण्यासाठी, सुधारण्यासाठी किंवा तपासण्यासाठी सामान्यीकरणाच्या उद्देशाने सामाजिक घटनांवरील संशोधन असा होतो. म्हणजेच वैज्ञानिक प्रणाली आणि कार्यपद्धतीचा वापर, मग ते ज्ञान, सिद्धांत किंवा उपयोजन तयार करण्यात मदत करते. सामाजिक संशोधन हा शब्द अधिक व्यापक मानला पाहिजे, कारण त्यात सामाजिक विज्ञान संशोधन आणि समाजकार्य संशोधन हे दोन्ही समाविष्ट आहेत. मित्रांनो, यानंतर आपण समाजकार्य संशोधनाच्या काही शास्त्रज्ञांनी दिलेल्या व्याख्या बघूया. समाजकार्य संशोधनाची व्याख्या विविध विद्वानांनी खालील प्रकारे केलेली आहे. त्यामध्ये सर्वप्रथम जॉन फ्लेचर यांनी समाजकार्यातील कार्य आणि पद्धतींच्या वैधतेची वैज्ञानिक तपासणी अशी समाजकार्यातील संशोधनाची व्याख्या केली आहे.
मॅकडोनाल्डच्या मते समाजकार्य संशोधनामध्ये समाजकार्य सेवांच्या नियोजनात किंवा प्रशासनात ज्या काही समस्या उद्भवतात त्यावर समाजकार्याच्या आश्रयाने तपासणी करून त्याच्यावर तोडगा काढला जातो. तर क्लियनच्या मते समाजकार्यात जाणीवपूर्वक वापरासाठी आणि अभ्यासकांमध्ये कौशल्य विकासासाठी उपलब्ध असलेल्या ज्ञानांचा संग्रह अंशतः सामाजिक व जैविक शास्त्रांमधून तथा अंशतः प्रत्यक्ष कामाच्या क्रियाकलापांमधून प्राप्त होतो. जेव्हा तथ्य संकलित करून त्यांचे नियमन केले जाते तेव्हा समाजकार्याचे विज्ञान तयार होते. जेव्हा ही तथ्य माहिती होतात, चिन्ह आणि ज्ञान या नियमांद्वारे नियंत्रित केले जातात आणि त्यांना सामान्य तत्वांचे स्वरूप दिले जाते, तेव्हा समाजकार्य संशोधनाचा जन्म होतो. फ्रीडलँडरच्या मते समाजकार्यातील संशोधन म्हणजे समाजकार्याचे ज्ञान आणि कौशल्य तपासण्यासाठी सामान्यीकरण अजून विस्तारित करण्यासाठी समाजकार्य प्रणालीच्या वैधतेची गंभीर चौकशी आणि वैज्ञानिक चाचणी आहे. यानंतर आपण समाजकार्य संशोधनाची प्रमुख उद्दिष्टे जाणून घेऊया. समाजकार्य संशोधनाचे मुख्य कार्य म्हणजे समाजकार्याची उद्दिष्टे पूर्ण करणे, नवीन ज्ञान शोधणे आणि अशिलाच्या समस्यांची कारणे जाणून घेण्यात मदत करणे होय. समाजकार्य व्यवसायाच्या स्वरूपामुळे समाजकार्याच्या अंतर्गत संशोधनामध्ये असे ज्ञान सादर करणे आवश्यक आहे जे समाजकार्याच्या समस्यांसह कार्य करताना प्रत्यक्ष व्यवहारात वापरले जाऊ शकते. या आधारावर समाजकार्य संशोधनाच्या पुढील उद्दिष्टांचे वर्णन केले जात आहे. समाजकार्य संशोधनाचा मुख्य उद्देश समाजकार्याचा सिद्धांत आणि सराव यांच्यातील संबंध स्थापित करणे होय. नवीन ज्ञान प्राप्त करून त्याला विकसित करणे आणि समाजकार्याच्या क्षेत्रात त्याचा वापर करणे, जेणेकरून व्यक्ती, गट आणि समुदायांना त्या ज्ञानाचा फायदा होईल. समाजकार्याच्या संकल्पनांची चाचणी घेणे आणि स्वीकृत संकल्पनांमध्ये सुधारणा करून त्यांना विकसित करणे होय. सामाजिक धोरणे, कृती आणि कायदे यांचा सामाजिक गरजा पूर्ण करण्यासाठी आणि त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी त्यांना परस्पर संबंधित करणे, व्यक्ती आणि सामाजिक विघटनाची कारणे शोधणे आणि संघटनात्मक शक्ती ओळखून त्यांना प्रोत्साहित करणे, विविध संशोधन तंत्रे अधिक पुरस्कृत आणि शुद्ध करणे आणि समाजकार्याच्या प्रणालीमध्ये जास्तीत जास्त सहकारीची स्थापना करून विकासासाठी समन्वयाची क्षेत्रे शोधणे आणि त्यांचे परस्पर योगदान स्पष्ट करणे होय. समाजकार्य संशोधनाची इतर काही विशिष्ट उद्दिष्टे पुढीलप्रमाणे आहेत. समाजकार्य आणि त्याची उद्दिष्टे यासाठी आवश्यक ज्ञानाचा स्रोत वाढविणे, संसाधने, कौशल्य आणि तंत्रज्ञान याचा पुनर्विचार करण्यासाठी पुढाकार घेणे, समाजकार्य संकल्पनांचे परीक्षण करताना मान्यताप्राप्त समाजकार्याची शब्दावली विकसित करणे, मानवी जीवनाच्या विविध क्षेत्रातील समाजकार्य सेवांच्या आवश्यकतेचा शोध घेणे, प्रदान केलेल्या समाजकार्य सेवांचे गुणात्मक आणि परिमाणात्मक विश्लेषण करून त्यांना योग्य दिशा देण्यासाठी सूचना करणे, विविध सामाजिक परिस्थितीसाठी विविध धोरणे, योजना आणि कार्यक्रम इत्यादींचे परिणामकारकतेचे मूल्यमापन करून त्यांची अंमलबजावणी करणे, समाजकार्याच्या विविध पद्धतीचे गुण आणि दोष शोधून त्यामध्ये आवश्यक सुधारणा करणे. या पद्धतीने समाजकार्याचे विविध उद्दिष्टे आहेत. मित्रांनो, हे संपूर्ण ऑनलाईन घटक तयार करण्यासाठी जे संदर्भ मी वापरलेले आहे त्याची सूची याप्रमाणे आहे. आपण ऑनलाईन पद्धतीने किंवा आपल्या विविध ग्रंथालयामध्ये उपलब्ध असणाऱ्या या सर्व ग्रंथांचा उपयोग समाजकार्य संशोधनाचा अभ्यास करण्यासाठी नक्कीच करू शकता. मित्रांनो, यापुढील भागामध्ये आपण समाजकार्य संशोधनाच्या वर्गीकरणावर चर्चा करणार आहोत. तसेच मागील व्हिडिओची लिंक आपणास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर पुढील अपडेट्स प्राप्त करण्यासाठी आपण Research Gyan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबून पुढील अपडेट्सचे नोटिफिकेशन प्राप्त करा. धन्यवाद.